नमस्कार, मी सौ अश्विनी विवेकानंद दिवेकर. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर मी आज माझ्या माहेरी म्हणजे साकोरी या गावी आलेली आहे. तर या काकांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया की त्यांना काय काय रिझल्ट आलेले आहे.
मी बनकर बाळासाहेब सदाशिव साकोरी इथून बोलतो. मी अमृत ज्यूसच्या 6 बाटल्या घेतल्या होत्या. तर 15 दिवसाच्या गॅपने एक एक बाटली घेतली आणि महिन्याला 2 बाटल्या संपवल्या. 2 बाटल्यात 2 किलो वजन कमी होते. तर अशा 6 बाटल्या घेतल्या. 6 बाटल्या 6 किलो वजन कमी झालं. आणि ह्या बाटलीचा सर्वात मोठा उपयोग झोप चांगली येणे आणि शरीरावरची चरबी कमी होणे आणि हृदयाच्या शिरा चॉकअप झालेल्या नष्ट होऊन जाणे, हा सगळ्यात.
संतोष राऊत. हर घर आयुर्वेद या अभियानामध्ये आम्ही खरं तर काम करतोय. काम करत असताना बारामतीमध्ये संतोष राऊत सर यांच्या मुलीला सोरायसिससाठी आपण अमृत ज्यूस दिलेला होता. अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय रिझल्ट आला त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. सर, तुमच्या मुलीला आपण अमृत ज्यूस दिलेला होता आणि काय रिझल्ट आला तो तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. सांगा.
पूर्वी तिला म्हणजे कसं होतं की संपूर्ण होतं आणि अमृत ज्यूस चालू झाल्याच्या नंतर तिला जवळजवळ आता 10% राहिले.
दवाखाने किती केले आजपर्यंत?
दवाखाने माझे 8-9 लाखापर्यंत झाले असते.
8-9 लाख रुपये आणि मुलगी किती वर्षाची असल्यापासून हा सोरायसिस आहे?
दवाखान्याला गेले. 9 महिन्याची.
9 महिन्याची.
हां.
बघा मित्रांनो, आज संतोष
मला 2-3 महिन्यांपूर्वी किडनी स्टोनचा त्रास झाला होता. त्यासाठी होमिओपॅथी आणि जे ॲलोपॅथी असतात त्या गोळ्यांची ट्रीटमेंट पण चालू होती. हायड्रोथेरपी जी असते ती पण केली होती, म्हणजे सलाईन वगैरे लावून. पण त्याने काही फरक पडला नाही. बरेच घरगुती पण उपाय केले, त्याने पण काही फरक पडला नाही. पोटदुखी वगैरे जे किडनी स्टोनमध्ये खूप त्रास होतो तो सगळा म्हणजे झाला मला. त्यानंतर मग माझ्या आईला रियांश अमृत ज्यूसबद्दल समजलं आणि ती बॉटल माझ्यासाठी एक मागवली. आणि आम्हाला तर वाटलं होतं की की आता काहीच नाही होऊ शकत, म्हणजे आम्ही सगळ्या पद्धतीने प्रयत्न केला पण तो त्रास काही थांबला नाही. मग जेव्हा मी अमृत ज्यूस चालू केलं, ज्या दिवशी मी पिलं पहिल्या दिवसापासूनच मला रिझल्ट जाणवायला लागला.
आणि म्हणजे मला खोकला, सर्दी वगैरे हे पण जास्त प्रमाणात झालं होतं. ताप वगैरे खूप हाय लेवलचा होता. ज्या दिवशीपासून मी हे ज्यूस स्टार्ट केलं तेव्हापासून मला खूप छान रिझल्ट आला आहे. आणि माझा स्टोन जो आहे, मी एक बॉटल पूर्ण ह्याचा कोर्स कंप्लीट केला एक बॉटलचा, आणि मला इतका छान रिझल्ट जाणवला की तो स्टोन पण पडला आणि आता माझं पोट दुखणं वगैरे थांबलं आहे आणि माझं जे आजारी पडायचं प्रमाण आहे ते पण बऱ्यापैकी कमी झालं आहे. तर मी रिकमेंड करेल की हा ज्यूस जो आहे तो सर्वांनी घ्यावा. आणि ह्याच्यामध्ये बरेच बरेच प्रकारचे फ्रूट्स वगैरे पण आहे आणि याची चव पण छान आहे. असं नाही की कडू लागेल वगैरे, तर नाही, छान आहे हा ज्यूस, याची टेस्ट खूप छान आहे आणि आरोग्यासाठी खूप छान आहे हे. तर सगळ्यांनी घ्या. मी तुम्हाला माझा स्टोन पण दाखवते, जो की 7 mmचा स्टोन होता. हा 7 mmचा स्टोन आहे. Thank you.